राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आणि माजी मंत्री महादेव जानकर हे आज बारामतीत दाखल झाले होते. या दरम्यान त्यांनी आज बारामती शहर राष्ट्रवादी कार्यालयास भेट दिली. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. पाहूयात.
भारतीय जनता पार्टीने ती जागा राष्ट्रवादीला दिली आहे. राष्ट्रवादीच्या कोट्यातून राष्ट्रीय समाज पक्षाला जागा दिली. त्यामुळं अजितदादाच्या शिटा लागणं हे माझं नैतिक कर्तव्य आहे. त्या दृष्टीनं काल मी धाराशिवला होतो, रणजितदादाच्या राणाची मिसेस होत्या अर्चनाताई, त्यांचा प्रचार केला आणि आज सुनेत्रा वहिनींच्या प्रचारासाठी आज आलो आहे.
माढ्याच्या मतदारसंघाबाबत आपण काय सांगाल?
माढ्यात देखील माहिती सीट लागेल, माढ्यात सुद्धा.
उत्तमराव जानकर पवारांकडे गेलेले आहेत, मोहिते पाटलांचा ते प्रचार करीत आहेत.
त्यांचं नाव घेऊन मी मोठं करू शकत नाही. लीडर आणि लॅडरमधला फरक स्पष्ट करावा. आपण पत्रकार विद्वान आहात. मी एका पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि ते 4 दिवसाला पक्ष बदलणारे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत. त्यामुळे लीडर आणि लॅडरमधला फरक करून त्या माणसावर जास्त वक्तव्य करण्यात वेळ घालवू नये अशी मला नम्र विनंती.
विरोधकांकडून सातत्यानं आता निवडणुकीच्या तोंडावरती सातत्यानं सांगण्यात येत आहे की जर भाजपची सत्ता आली तर भाजपकडून संविधान बदलण्याचं काम होईल आणि लोकशाही धोक्यात आहे.
एक लक्षात ठेवा, भारताचं संविधान कोणीही बदलू शकत नाही, कोणीही पंतप्रधान झाला तर. उलट 80 वेळा घटना बदलण्याचं पाप काँग्रेसनं केलेलं आहे. आणि ज्यावेळेस मोदी साहेब प्रधानमंत्री झाले त्यावेळेस संविधानाला आलिंगन करून हे झाले. त्यामुळं घटना बिटना बदलली नाही. लोकांना बहकावात आणण्यासाठी ज्यांनी शाहू फुले आंबेडकरचा मक्ता घेतलाय ते बहुजन बांधवाला, दलित बांधवांना भडकवण्यासाठी घटना बदलण्याचा प्रयत्न करतात. पण आम्ही घटनेचे समर्थक असलेली माणसं आहे. अजितदादाचा पक्ष असेल, माझा पक्ष असेल, आम्ही तिथं कशी घटना, कोणीही घटना बदलणार नाही. एखाद्या माणसाला बदनाम केल्यासाठी केलेले षडयंत्र आहे. त्यामुळे दलित बांधवांना माझी विनंती आहे की घटनेत आम्ही मागासवर्गीच आहे ना, आम्ही कशी घटना बदलून देऊ? त्यामुळं ही अपप्रचार आहे, अपप्रचारापासून सावध राहावं एवढीच माझी विनंती आहे.
एका बाजूला भाजपकडून चर्चा असतील, पण एका बाजूला विरोधकाकडून सद्यस्थितीत असं सांगितलं जाते की 200च्या वरती मी जाण्याची शक्यता नाही, कारण भारतात वातावरण वेगळ्या पद्धतीचं बदललेलं आहे.
एक लक्षात ठेवा, सरकार बनलेलं आहे एनडीएचं. विरोधकांना काही म्हणू द्या, यांच्यात मेळ तरी आहे का इंडियावाल्यासनी? इंडिया आघाडीवाल्यात कोण कोणाचा नेता कुठं आहे त्याचं तर तयारी माहिती आहे का त्यांना? त्यामुळं उगाच काहीतरी बोलू नये. सरकार बनलेलं आहे, एनडीएचं सरकार बनतंय, काही काळजी करू नका. बारामतीकरांना विनंती करण्यासाठी आलो की तिथं सरकार बनतंय एनडीएचं, त्यावेळेस बारामतीचाही खासदार वर हात करण्यासाठी असावा ही विनंती करण्यासाठी आज बारामतीवाल्यांना आलो.
आपले सहकारी असे म्हणतात, ज्या धोरणासाठी आपण लढताय ते मेन म्हणजे धनगर आरक्षणाचा प्रश्न. देवेंद्र फडणवीस याच मैदानावर आले होते आणि आमच्याकडे सत्ता द्या, सत्ता आल्यानंतर पहिल्या 100 दिवसात आम्ही धनगर आरक्षण त्या ठिकाणी देऊ. आपण महायुतीच्या घटक पक्षाबरोबर गेलेले आहेत, परंतु असं सगळं असताना केंद्रातील एकही आपला नेता धनगर आरक्षणाबाबत लढत नसल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांनी केला.